नमस्कार. आज माघ कृष्ण चतुर्थी, संकष्टी चतुर्थी. दासबोधामधील एक अभंग आपण पाहणार आहोत. ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. माझी ये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक सुन्यास वदवावे, कृपा कटाक्षे करून. श्री समर्थ रामदासांनी ग्रंथारंभी गणेश स्तवन करून गणेशाला कृपादृष्टी ठेवायची प्रार्थना केली आहे. श्री समर्थांचा हा गणेश मूर्तिमंत ज्ञानच आहे, ओंकार रूप आहे. तो सर्व सिद्धीची फळं देणारा, अज्ञान सारून भ्रम नष्ट करणार आहे. त्याला नमस्कार करून त्याला अत्यंत विनयाने प्रार्थना करतात की हे गणेशा, आपण माझ्या अंतरी कायमचे घर करून राहावे, म्हणजे आपल्या कृपादृष्टीने मी मुकाही ग्रंथ लिहिण्यास समर्थ होईन. प्रभू गणेशा, तुझ्या कृपेमुळे अज्ञानाचा अंधकार नष्ट होऊन विश्वभक्षक काळही आपला गुलाम होतो. तू अनाथांचे माहेर आहेस, आश्रयस्थान आहेस. हरी आणि हर दोघेही तुला नम्रपणे वंदन करतात. विश्वात जे जे उत्तम, उदात्त, उन्नत म्हणून आहे ते सर्व तुझ्याच जवळ आहे. तेव्हा तुला नमन केल्याने कोणालाही कामात यश येते, संकटे दूर होतात. हे गणेशा, तुझे नुसते रूप आठवले तरी पराकोटीचे समाधान मिळते. तुझे रूप पाहण्यासाठी मन डोळ्यात एकवटते, अन्य क्रिया बंद पडतात. तुझ्या सगुण रूपाची शोभाच मोठी विलक्षण सुंदर आहे. तुझे नाचणारे लोभस रूप पाहून सर्व देवही स्वतःला विसरतात. नित्य परमानंदात डोलणारा प्रसन्न वदनाचा असा हा भव्य दिव्य गजानन शक्तिमान आहे. गंडस्थळ, कधी मुरडलेली तर कधी सरळ असणारी सोंड, लहान सतत उघडझाप करणारे डोळे, पंख्यासारखे हलणारे आणि फडफड आवाज करणारे कान, शुभ्र पांढरे दात असणाऱ्या या थोर गणेशाच्या मस्तकावर सुंदर रत्नजडित मुकुट शोभायमान झालेला आहे. विशाल उदर आणि कमरेला पितांबर, गळ्यात फुलांच्या माळा, हृदयावर रत्नजडित पदक शोभून दिसत आहे. चार हात, प्रत्येक हातात एक एक वस्तू आहे. परशु, कमळ, अंकुश आणि त्याला आवडणारा मोदक अशा रूपाचा श्री गणेश कौशल्यपूर्ण नृत्य करतो.
टाळ मृदुंगाच्या आवाजात स्वतःचा हुंकार मिसळतो. तो स्थूल दिसतो पण अतिशय चपळ आहे. असा हा श्री गणेश साक्षात सौंदर्याची खाण आहे. त्याची मूर्ती सुलक्षणीय असल्याने ईश्वराच्या सभेला मोठी शोभा येते. त्याच्या रूपाच्या दिव्यत्वाचे तेज सर्वत्र पसरते. असा हा सर्वांग सुंदर असलेला गणेश सर्व विद्यांचा स्वामी आहे. त्याला श्री समर्थ अंतःकरणापासून नमस्कार करतात. श्री गणेश ज्ञानरूप आहे, म्हणून अज्ञान नाहीसे होण्यासाठी त्याची सत्कृपा सत्कृपा अवश्य असते. हा भाव मनात ठेवून श्री समर्थांनी येथे गणेशाला वंदन केले. ज्ञानसाधना चालू असताना अडथळे निर्माण होतातच, विघ्न येतातच, पण ज्ञानस्वरूप गणेशाच्या कृपेने दूर होतात. अशा विघ्नहर्त्या गणेशाचे स्तवन समर्थ रामदासांनी करून अज्ञानाने भ्रमलेल्या प्रत्येकाने अशा गणेशाचे रूप मनात चिंतवा चिंतावे, त्यांच्या सगुण स्वरूपाचे वर्णन करावे. ज्यांना त्याच्या तात्विक स्वरूपाचे चिंतन करता येईल त्याने करावे असे येथे सुचवले आहे. त्यामुळे त्यांच्या बुद्धीत ज्ञानात प्रकाश पडेल. मूर्ख मंदबुद्धीही गणेशस्तवनाने हुशार आणि सर्व विषयात पारंगत होतात. त्यांच्यावर देवी सरस्वती प्रसन्न होते. म्हणून अशा मोठ्या समर्थ गणपतीची अंतःकरणपूर्वक प्रार्थना श्री समर्थ येथे करताना दिसतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मंगलमूर्ती तू की मनाची या लावण्य बाणा, वेधी वेधक तू सहज गुणा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.